नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आज 30 मे शुक्रवार सकाळच्या 7 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण काल दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्र राज्य व सोलापूर जिल्हा त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाणी पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, काल दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सरासरी 5.2 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून 1 मे पासून आज तागायत 168.4 मिलीमीटर एवढा एकूण पाऊस संपूर्ण राज्यभरात झालेला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याबाबत बोलायचं झाल्यास काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यात 6 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 मे पासून आज तागायत 109.4 मिलीमीटर एवढ्या विक्रमी पावसाची नोंद मे महिन्यात सोलापूर जिल्ह्यात झालेली आहे. असं असलं तरी संपूर्ण महाराष्ट्रभरातून पावसाचा जोर हळूहळू ओसरू लागला असून पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर पडणाऱ्या पावसाच्या प्रमाणात ही मोठी घट निर्माण झाली आहे. त्याचमुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये ही मोठी घट निर्माण झाली असून काल सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी 16,000 क्युसेकच्या आवकमध्ये जवळपास 6,000 क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 9,814 क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक येते. त्याचबरोबर नीरा नदीमधून भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्येही मोठी घट निर्माण झालेली असून भीमा नदीकाठच्या गावांना दिलासा मिळालेला आहे. दर्शक हो, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण मृत पाणीसाठा हा 74.64 TMC झालेला असून त्यापैकी 10.98 TMC एवढा पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा म्हणून जमा झालेला आहे. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी 7 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 20.50% एवढी झालेली आहे. इथं आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग पूर्णतः बंद करण्यात आलेला असून जे काही पाणी घाटमाथ्यावरून त्याचबरोबर पुणे जिल्हा परिसरातून भीमा नदीच्या पात्रात येते ते पूर्ण पाणी उजनी धरणामध्ये साठवलं जात आहे. मागील 2-3 दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने थोडीशी विश्रांती दिली आहे. त्यामुळे शेतीच्या कामांनाही वेग आलेला असून शेतकरी थोडा सुखावलेला आहे. दर्शको, या पावसाविषयीच्या वेळच्या वेळी बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी पावसाविषयीच्या त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.